हाय हॅलो नमस्कार, Sarikas recipesमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. नवीन दिवस नवीन वर्ष, तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. आज आपण स्पेशल अशी रेसिपी बनवतोय बघा, new year special kajumasala आणि gavachi पिठाची व मैद्याची मिक्स अशी तंदूर रोटी बनवणार आहोत. खूप सोपी आणि साध्या हे छोट्या छोट्या टिप्स आहेत, तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी कोणी आणखी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन वर्षात तुम्हाला छान छान अशा रेसिपी पाहायला भेटतील आणि स्वीटमध्ये पण तेवढ्याच रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर पटकन आपण रेसिपी स्टार्ट करूया, पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे छान छान अशा व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि सुंदर असे रेसिपी तुम्हाला पाहता येतील. चला तर रेसिपी आता आपण स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं तर मी दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये दोन पळ्या तेल ओतून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपही टाकू शकता. आणि जे काजू घेतले दोनशे ग्रॅम, मी ते पाण्यामध्ये एक अर्धा तास भिजत ठेवले होते आणि पाण्यातून काढून घेतलेले आहेत. ते काजू छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्यात. काजू खरपूस तळून झाले की आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तेल जे आहे ते तसंच राहू द्यायचे. बघा छान असे लालसर काजू मी भाजून घेतलेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. काजू पाण्यामध्ये भिजत ठेवायच्यात पंधरा मिनटं, म्हणजे छान असे काजू भिजले जातात व तळायलाही खूप सोपे जातात. चला तर मी काजू काढून घेतलेले आहेत एका डिशमध्ये. आपण हे काजू नंतर टाकणार आहोत, त्याच्यामुळे ते थंड होऊ द्यायच्यात. आता चला ह्या कढईमध्ये तेल तसंच आहे, त्या तेलामध्ये आपण मीडियम साईजचे तीन कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकणार आहोत. बघा कांदाही छान असा भाजून घ्यायचा आहे, थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत भाजायचा. ते भाजून झालं की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. मीडियम साईजचे दोन टोमॅटो मी घेतलेले आहेत. आपण साधारण पाच ते सात लोकांची भाजी बनवतोय, त्याच्यासाठी त्याचबरोबर मी अद्रकचा अर्धा इंचाचा तुकडा टाकलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे आणि दोन ते तीन हिरवी मिरची टाकणार आहे. दोन ते तीन म्हणण्यापेक्षा मी तीन हिरवी मिरची ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आपल्याला लाल तिखटही वापरायचं, जे टिप्स आहेत ते मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर ते थोडंसं भाजत आलं की ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर मसाल्यामध्ये भाजल्यामुळं टेस्ट खूप छान लागते. आणि अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, अर्धा चम्मच जिरं टाकायचे.
हळद आणि स्व त्याचबरोबर आपण एक पंचवीस काजू घेतलेले आहेत, तेही भिजत ठेवले होते, ते मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. आत्ताच मीठ चवीनुसार टाकायचे म्हणजे अंदाज आपल्याला बरोबर येतो मिठाचा. हे सर्व एकत्र करायचे. हळद आत्ता टाकण्याचं कारण आहे की हळद आत्ता टाकल्यानंतर आपल्या भा ज्यावेळेस आपण ग्रेव्ही बनवतो त्या ग्रेव्हीला खूप सुंदर असा रेस्टॉरंट स्टाईल कलर येतो. आता बघा मी त्याच्यामध्ये पांढरे तीळ टाकलेले आहेत एक चम्मच. आता आपल्याला हे सर्व असं छान भाजून घ्यायचे आणि लास्टला कसुरी मेथी टाकायची आहे थोडीशी हातावर चुरून आणि त्याचबरोबर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचे. झाकण ठेवून झाल्यानंतर आपण बघा एक पाच मिनिटांनी झाकण काढून घेतले. छान असा मसाला भाजला गेला आहे. आपण झाकण ठेवून त्याच्यावरती थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे, तेही पाच मिनिटांनी काढून ते थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि परत जे राहिलेलं पाणी आहे त्यातलंही थोडंसं पाणी टाकायचे. पाण्यामध्ये आपला मसाला शिजवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक कोमट दूध ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. कोमट दूध किंवा कोमट पाणी असा वापर करायचा आहे. बघा दुधामध्ये छान असा कांदा टोमॅटो आपला मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघा थोडंसं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला हा मसाला पाण्यात शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवलं तर खूप सारं पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्या दुधात आणि पाण्यात खूप वेळ आपला जातो. त्याच्यामुळे अशाच पद्धतीने हे मसाला शिजवून घ्यायचा आहे. चला तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण रोटीची तयारी करून घेऊया. मी एक वाटी gavachi पीठ घेतले, अडीच वाटी बे मैदा घेतलेला आहे. आता जो आहे तो मैदा थोडासा चाळून घ्यायचा आहे. बघा अर्धा अगोदर मी चाळून घेते आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही बघा चवीनुसार मीठ, एक चम्मच बेकिंग पावडर टाकायची आहे आपल्याला, पोहे खायचा एक चम्मच टाकायची, त्याचबरोबर पाऊण चम्मच बेकिंग सोडा टाकायचा आहे, म्हणजेच की खायचा सोडा टाकायचा आणि परत एकदा पूर्ण चाळून घ्यायचा आहे. आपला मैदा चाळून झाला की त्याच्यामध्ये अर्धी वाटी तू दही घालायचं आहे. दही अर्धी वाटी म्हणजे वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम मी दही याच्यामध्ये वापर केलेला आहे. चला तर दही टाकलं की आपल्याला पूर्ण पिठाला दही चोळून घ्यायचं आहे. दही आणि दूध एकत्र करून त्याचबरोबर gavachi पीठ व मैदा एकत्र करून अशी आपण तंदूर रोटी बनवतोय. जसं की रेस्टॉरंटलाही मागं टाकेल अशा टेस्टची आपली ही तंदूर रोटी होते. चला तर मी सर्व दही जे आहे ते मैद्याला लावून घेते. एक दोन मिनटं पूर्ण मैदा आपला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
छान असं टेस्टी टेस्टी आपली रोटी लागते. चला तर आता आपण बघा पाव वाटी दूध घेतलेलं आहे, पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. त्या दुधाचं थोडं थोडंसं टाकून पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचाही वापर करायचा आहे, कारण आपलं जे बॅटर आहे ते थोडंसं पातळ ठेवायचं असतं आपल्या कणकीपेक्षा. तर जास्ती दूध जर टाकलं तर ती गोड लागेल, त्याच्यामुळे थोडंसं पाऊण वाटी दूध, दोनशे ग्रॅम दही, व वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर अर्धी वाटी दही टाकलेलं आहे. बघा छान असं चुरून घेते सर्व साहित्य आणि मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण जे आहे ते अचूक आहे. आपल्याला एका वाटीमधलं थोडंसं पाणी शिल्लक राहतं, पण कणिक जी आहे ती आपल्याला पातळ मळायची, त्याच्यामुळे एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. पाणी किंवा दूध असेल दोन्हीही कोमट करून घ्यायचे. बघा आपला कणकीचा गोळा मळून झालाय आणि मी कोमट पाण्यामध्ये कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे, तो त्याच्यावरती झाकून ठेवणार आहे पंधरा ते वीस मिनटं. जो आपण मसाला केला होता ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आपल्या मसाल्याची. त्याच्यामध्ये पाण्याचाही वापर करायचा. बघा अशी पद्धतीने मी अगोदर पेस्ट करून घेतली, त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकते. आता ही महत्त्वाची टीप आहे, म्हणजे कोमट पाणी आपल्याला मसाला करतानाही वापरायचा आहे, कारण आपण जो मसाला आहे तो पूर्ण शिजवून घेतला आहे. जर थंड पाण्याचा वापर केला तर चवीमध्ये बदल लागतो, त्याच्यामुळे कोमट पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. छान अशी फाईन पेस्ट करून घेतली. मी जी आपण मसाला भाजलेली कढई होती ती कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच तेल आणि एक चम्मच बटर टाकलेला आहे. जे आपल्या मार्केटमध्ये पंधरा रुपयाचं बटरचं पॉकेट येतं तेवढं बटर टाकलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच हळद टाकली आणि आपण जो जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे ती बघा ग्रेव्ही टाकते मी. कलर तुम्हाला आत्ताच लक्षात येईल की किती छान कलर आपल्या ग्रेव्हीचा आलेला आहे तो. ग्रेव्ही एक पाच मिनटं छान अशी भाजून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. तर बघा मी लाल मिर्च पावडर ह्याच्यामध्ये टाकलेली आहे दोन चम्मच. ही सारिकाच मसाल्याची लाल मिर्च पावडर आहे, तुम्ही याचा कलरही पुढे पाहू शकता. दोन चम्मच लाल मिर्च पावडर टाकल्यानंतर ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आपली ग्रेव्हीचा कलर जो आहे तो सेम रेस्टॉरंट टाईप येतो. मी व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा, तुम्हाला पाहायला भेटेलच. बघा मी हा मसाला पूर्ण हलवून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला धना पावडर टाकायची आहे एक चम्मच.
जी ही घरी बनवलेली धना पावडर आहे तीच मी एक चम्मच टाकलेले आहे, कारण घरच्या ह्याला टेस्ट खूप छान असते आणि फ्रेश पण असते. चला तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसालाही घरी बनवलेला आहे आणि कोमट पाणी केलेलं आहे, ते मी मिक्सरचं भांडं धुवून घेते. तेच पाणी याच्यामध्ये थोडं थोडं करून मी वापरणार आहे ग्रेव्हीमध्ये. बघा छान अशी आपलं ग्रेव्ही तयार होते. आता मी थोडं थोडंसं करून पाणी टाकून आपला मसाला शिजवून घेते. परत झाकण ठेवून घ्यायचे आणि झाकण ठेवून मसाला शिजवायचा. बघा पाच मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि खूप सुंदर असा कलर आला आहे. आता व्हिडिओमध्ये कसा दिसतोय काय माहिती. परत पाच मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर झाकण खोलून बघायचं आहे की आपला मसाला शिजलाय की नाही. ग्रेव्ही जी आहे ती आपली शिजलेली आहे. बघा मी थोडंसं पाणी टाकून मला हवी तेवढी पातळ ग्रेव्ही करून घेतलेली आहे. त्याचनंतर आपण पाणी टाकून ग्रेव्ही एक पाच मिनटं शिजू द्यायची. बघा ग्रेव्ही शिजत आली की त्याच्यामध्ये आपण तळून घेतलेले काजू जे आहेत ते टाकून घ्यायच्यात. मी थोडेसे काजू गार्निशिंगसाठी साईडला काढून ठेवलेले आहेत. बघा काजू टाकल्यानंतर एक पाच मिनटं छान अशी भाजी उकळून द्यायची, कारण आपली भाजी ग्रेव्ही जी आहे ती घट्ट होती म्हणून. बघा सुंदर असा आपल्या ग्रेव्हीला कलर आलेला आहे. मी थोडीशी वरून कोथिंबीर टाकते आणि आता आपली जी काजू मसाला आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे घट्ट पातळ तुम्ही करू शकता जेवढ्या प्रमाणात हवं आहे ते. चला तर आपलं बॅटर जे रोटीचं आहे तेही भिजवून पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. आता आपण रोटी तयार करायला घेऊया. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही साधारण एक तासभर रोटीचं पीठ अगोदर भिजवून ठेवलं तर खूप छान अशा रोट्या तयार होतात. एवढ्या प्रमाणात मी पातळ रोटीचं पीठ घेतलेलं आहे. बघा पीठ लावून मी gavachi पीठ लावलेलं आहे ह्या ठिकाणी, म्हणजेच पटकन आपली रोटी सटकून जाते, तयार करता येते त्याच्यासाठी. बघा मी रोटीसाठी gavachi पीठ वापरले आणि जे आहे ते कोथिंबीर एकदम नाजूक चिरून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर कला कांद्याचे बीही घेतलेले आहे. कांद्याचं बी ह्याच्या रोटीवरती लावायचं आहे, खूप छान टेस्ट देते त्याच्यामुळं. बघा कोथिंबीर पसरून घ्यायची आणि हाताने असं दाबून घ्यायचं. कलोंजी असं म्हणतात त्याला दुकानामध्ये, तर आपल्याकडे कांद्याचं बी जे असतं त्यालाच कलोंजी म्हणतात. ते मी घेतलेलं आहे आणि पूर्ण हाताच्या साह्याने अगोदर दाबून घेते आणि मग बेलण्याच्या साह्याने जे आहे ती रोटी लाटून घेते, कारण हाताने जर नाही दाबलं तर ते पूर्ण असं पसरलं जातं. त्याच्यामुळे हाताने अगोदर दाबून घ्यायचे कोथिंबीर आणि कलोंजी. चला तर आपली रोटी आता तयार झालेली आहे. बघा मी तव्यावरती टाकलेली आहे. तवा कडक तापू द्यायचा आहे. तवा शक्यतो दांड्याचा असावा, म्हणजे आपल्याला रोटी भाजायला सोपं जातं. बघा थोडंसं वरून पाणी लावायचे आणि रोटी हाताने खाली दाबून घ्यायची आहे.
रोटी छान अशी दाबून बसवून द्यायची. चला तर आता आपली एक साईडनं रोटी भाजली गेली, मी उलटी करून टाकते. उलटी करून टाकल्यानंतर लगेच आपल्याला जो तवा आहे तो उलटा करून भाजायचा आहे, रोटी भाजायची आहे. बघा एक दोन मिनटं ठेवलं की लगेच रोटी आपली उलटा तवा करून भाजून घ्यायची, नाहीतर जी रोटी परत आपली एक दुसऱ्या साईडनेही भाजली गेली तर तव्याला ती सोडते रोटी आणि मग आपल्याला चिमटीच्या साह्याने ती रोटी भाजावी लागेल. त्याच्यासाठी एक दोन मिनटं अशी प भाजू द्यायची आणि लगेच तवा उलटा करायचा आहे आणि तवा उलटा करून आपल्याला रोटी जी आहे ती भाजून घ्यायची. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करा, म्हणजे तुमच्याही छान अशा रोट्या तयार होत आहेत. बघा मी आता तवा उलटा करते, म्हणजेच तव्यापासून रोटी आपली सुट्टी होत नाहीये दोन मिनिटामध्ये, कारण पाण्याने रोटी चिटकून बसते. अशा पद्धतीने तवा उलटा करून रोटी भाजून घ्यायची आहे. चला तर आपली ह्याही साईडने छान अशी तंदूर रोटी भाजून झाली. बघा मी खालीही दोन मिनटं भाजून घेतली, सुट्टी झालेली आहे तव्यापासून. आता आपण ह्याच्यावरती बटर लावून घ्यायचे. तंदूर बटर रोटी आपली तयार होते. बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. सुंदर अशी आपली तंदूर नॉन बटर रोटी तयार झालेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते की किती छान झाली, रेस्टॉरंटलाही फिक्की पडेल अशा पद्धतीची ही रोटी तयार झालेली आहे. दिसतानाच खूप सुंदर दिसते. चला तर मी अशाच पद्धतीने सर्व ज्या रोट्या आहेत त्या करून घेते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, मी व्हिडिओ फास्ट करून दाखवलेला आहे. पण जर रोटी तव्याला चिटकून नाही राहिली तर ती कशी भाजायची तेही या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. चिमटीच्या चिमट्याच्या साह्याने आपण रोटी भाजू शकतो. बघा रोटी तव्यापासून सुट्टी झाली तर मी हाताच्या किंवा चिमट्याच्या साह्याने आपण ही रोटी भाजून घ्यायची. चला तर आजची जी आहे ती kajumasala आणि रोटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना कमेंट करून सांगा. आणि आपण गार्निशिंगसाठी वरून काजू ठेवलेले तेही मी टाकून घेतलेले आहे. खूप सुंदर आणि टेस्टी टेस्टी अशी आपली kajumasala आणि तंदूर रोटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे छान छान अशा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मी तुमच्यासाठी खूप छान छान असे व्हिडिओ घेऊन येते, तर तुम्ही लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक हे फ्री आहे, त्याच्यामुळं लाईक नक्की करत जा, म्हणजेच मला छान छान असे व्हिडिओ तुम्हाला दाखवायला आवडतील. आणि जर तुम्हाला कोणत्या रेसिपी हव्या असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया छान छान अशाच रेसिपीबरोबर नवीन वर्षात. तुम्हाला परत एकदा हॅपी न्यू इयर सगळ्यांसाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.